या पुढे या पुढे
करताना व्यवस्थित
सगळं आलं पाहिजे त्या गाडीमध्ये.
लेकरं बाळा दिसू द्या त्यांना रात्रभर लेकरं बाळा असे येऊन बसणार
हा पोरं बाळा दिसू दे जरा. किती उपाशी मेलेत आमची
त्या बाळाला पुढे घ्या
हा
पोरं बाळा म्हणून
त्या बाळाला पुढे घ्या
लेकरं बाळा रात्रभर इथं बसून आहेत.
ये बाळा ये.
इथं बरं तिकडे तिकडे का
प्लेट नंबर दाखव
नंबर प्लेट घेतली का?
बोला तुम्ही
ताई कुठून आलात तुम्ही?
मी आता पुण्यातून आली आहे. मला गावाला जायचं, मुखेड मुखेडला जायचंय.
हो.
रात्री दोन वाजता या गाडीचा टायर फुटलेला आहे.
मग काय म्हणलं मग ड्रायव्हर
या गाडीचा मालक अजिबात फोन उचलायला तयार नाही. दोन वाजल्यापासून मी बिना अन्न पाण्याची इथे थांबली आहे. मालक अजिबात रिस्पॉन्स देत नाहीये.
हा.
अजून तो मला आता फोन लागला तर मला म्हणतो अजून तासभर लागेल.
हा.
आता आम्ही काय करायचं सांगा. या गाडीमध्ये मी एकटीच नाही, गाडी पूर्ण भरलेली आहे सगळ्या लोकांच्या तक्रारी त्याच आहेत, पण तो कुणालाच काय रिस्पॉन्स द्यायला तयारच नाहीये.
बरं.
तो माणूस पैसे घेऊन बसलाय.
बरं.
आम्ही काय फुकट चाललेलो नाही, पैसा देऊन चाललेलो आहे.
तुम्ही कुठून बसलात पुण्यामधून?
मी वारजे माळवाडीमधून बसलेली आहे.
तुम्हाला पैसे किती, तिकीट किती घेतलं?
एक हजार रुपये घेतलेत.
सीट भेटली का अजून पहिला बसायला?
बस भेटली सिटीचा काय प्रॉब्लेम नाही सीट वगैरे भेटली.
भेटली ना? हा मग नंतर नंतर काय म्हणलं तुम्हाला अ, ब- किनर नाही किनर काय म्हणलं?
गाडी व्यवस्थित आहे. किन्नर काय बोलला, व्यवस्थित आहे गाडी असंच बोलला मला, बाकी काय नाही बोललेला.
म्हणजे रात्री दोन पासून तुम्हाला काही रिस्पॉन्स भेटला नाही
नाही नाही, कसलाच नाही. तो फक्त म्हणता होईल, अर्धा तास लागेल, तासभर लागेल, ह्याच आश्वासन देतोय मला. आणि त्याच आश्वासनापर्यंत आता नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मी आतापर्यंत त्याच्यावरच आहे. अजून मला कुणीच काय बोललेलं नाही.
ताई तुम्हाला कोण एक मिनिट ताई तुम्हाला कोणी मारलं?
ते या मुलां मुलानं मारलं आता डोकं फुगून गेले डोकं, हे डोकं मला दुखलं, चक्कर येऊ लागली असं.
बरं त्याचं नाव सांगा फक्त हा हा.
आणि मला आधी शुगर आहे हार्टचं ऑपरेशन झालंय
कोण?
बर
कालपासून आम्ही आज असं मोतला चालले, आमची हिनबाई मेली आणि जेवण नाही काय नाही. आता आम्हाला उठा वाटणार, चक्कर येऊ लागले.
म्हणजे काय तुम्हाला ढकलून दिला का डोक्यात मारला?
असा हात केला खणकिना लागलं तर मी चक्कर येऊनच पडले डोक्यात.
म्हणजे तो दोन वाजतापासून काहीच नाही?
काहीच नाही. आता आम्ही जेवण बी केलं नाही घरी, काहीच नाही, उपवाशी निघाले आम्ही. आता जेवण बी नाही आम्हाला, काही नाही. आता शुगर आहे, गोळी नाही, गोळी दिकाल आहे घरात. आता आम्हाला जेवायला काही नाही. आणि पैसा बी नाही आम्हाला पैसे काढून घेतला तर मला हाकाल टाकून दिला.
हे बघा हे बघा. आता एवढे छोटे छोटे बाळ आहेत सगळे कुणाला इमर्जन्सी काम आहे. या ट्रॅव्हल्स मालकाच्या हलगर्जीपणामुळे स्टेपनी टायर फुटल्यानंतर प्रत्येक गाडीला स्टेपनी असते. स्टेपनी स्टेपनी न बघता ड्रायव्हर बोलतात मालकाला फोन लावा, मालक फोन नाही घेत. मग तक्रार करायची कुणाला करायची? हा फक्त यांच्या हलगर्जीपणामुळं हा नाहक त्रा त्रास अं, नागरिकांना सहन प्रवाशांना सहन करावा लागतोय.